नमस्कार, मी जयश्री देसाई. या वर्षातल्या 2024मधल्या शेवटच्या एपिसोडमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेल्या वर्षभर आपण ULTIMATE आरोग्यासाठी खूप काही उपाय बघितले. त्यात jinshinjyutsu ही जपानी पद्धत सध्या आपण घेतो आहे. त्यातला शेवटचा भाग आणि या वर्षाचाही शेवटचा भाग आज प्रसारित होत आहे. आजचा विषय हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या पूर्ण शरीर आणि मनाचा सुसंवाद व्हावा, बॉडीमध्ये हार्मनी राहावी, यासाठी जे साधे सोपे उपाय, टिप्स आहेत, त्या मी आजच्या याच्यात सांगणार आहे आणि करूनही दाखवणार आहे, कारण त्या अतिशय सोप्या आहेत. तुम्ही माझ्या बरोबरीने केल्यात तरीही तुम्हाला त्याचा फायदा होईल. सगळ्या शास्त्रांमध्ये ना मला काही काही सिमिलॅरिटी आढळते. योगामध्ये सुषुम्ना नाडी म्हटलंय ती मधून जाते आपल्या शरीराच्या. ॲक्युप्रेशरमध्ये सेंट्रल चॅनल म्हटलंय ते मधून जातं. नाव काही द्या, मधून एक एनर्जीचा प्रवाह, प्राणशक्तीचा प्रवाह फिरतो. याबद्दल सगळ्या शास्त्रांचं एकमत आहे. jinshinjyutsu वेगळी अशी आहे की ह्या इतर दोन शास्त्रांमध्ये तो वरपासून खालपर्यंत जातो, त्यांच्यामध्ये तो ओव्हल शेप्ड आहे, पुढून आणि मागून असा ओव्हल शेप्ड आहे, म्हणजे असा आणि मागून, म्हणजे इनहेल आणि एक्झेल असा तो गोल प्रवाह फिरतो. त्याला सेंट्रल फोर्स त्यांनी असं म्हटलेलं आहे. आणि हे सगळे जे व्यायाम जे आज मी सांगणार आहे तर ते सगळे त्या फ्लोवरचे आहेत. आपल्या शरीरात एकूण 1,44,000 एनर्जी फंक्शन्स रोज होत असतात आणि त्या 1,44,000 एनर्जी फंक्शन्सना एनर्जी पुरवण्याचं काम हे सेंट्रल चॅनल करत असतं. आणि ते जर ॲक्टिवेटेड राहायला हवं असेल, तिथे जर काही कुठे प्राणशक्तीचा अवरोध नको असेल, तर जे रोज करायला पाहिजेत असे आजचे हे आहेत एक्सरसाइजेस आहेत. साधे सोपे आहेत. करायचे त्याच्यामध्ये एवढंच की यातला जो उजवा हात आहे तो कायम आपल्या टाळूवर राहणार आहे आणि ह्या डाव्या हाताच्या पोझिशन्स मात्र बदलणार आहेत. त्यामुळे हा हात शांत बसा, कोणत्याही पोझिशनमध्ये ज्याच्यात तुम्हाला बसायचं आहे त्याच्यात बसा. उजवा हात टाळूवर ठेवा आणि डाव्या हाताची जी बोटं ही आपले जे आज्ञाचक्र आहे, पुन्हा इथे योगाची सिमिलॅरिटी आली, कारण आपण इथे आज्ञाचक्र उद्दीपित करणारे अनेक मुद्रांमध्येही बघितले, अनेक ह्याच्यात बघितले उपाय, आसनं पण अनेक अशी असतात की जे आज्ञाचक्रावर हे करतात, काम करतात. इथेही आपण तेच करतो, नाव वेगळं आहे, पर्पज सेम आहे. उजवा हात आपल्या आपण टाळूवर ठेवायचा आहे, हलका ठेवायचा आहे. डावा हात हा इथे ठेवायचा आहे आज्ञाचक्राच्या दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्रावर. डोळे मिटून शांत बसायचंय. किती वेळ बसायचं तर साधारण 1.5 ते 2 मिनिटं बसायचंय या एका पोझिशनमध्ये.
याचा फायदा काय होतो, तर आपली जी डीप एनर्जी असते, शरीरातली जी अंतस्थ एनर्जी असते ती ॲक्टिवेट व्हायला यांनी मदत होते. आणि हे ब्रेनशी कनेक्टेड असल्यामुळे आपली इंट्युशन पॉवर वाढणं, स्मरणशक्ती वाढणं, आपलं मन शांत होणं, या सगळ्यासाठी याचा उपयोग होतो. अनेकदा आपलं वय वाढलं की आपल्याला विस्मरणाचा त्रास होतो, तोही दूर व्हायला यांनी मदत होते. यातला जो प्रत्येक एक्सरसाइज मी सांगणार आहे तो किमान 1.5 ते 2 मिनटं एकेका पोझिशनमध्ये आपल्याला बसायचं आहे. हा हात असाच ठेवायचा आहे. समजा हा हात असाच ठेवून रग लागली तर एखादा मिनिट तो खाली करायचा, हात असा हलवून तो पुन्हा ॲक्टिवेट करायचा आणि पुन्हा ठेवायचा आहे. पण ह्या उजव्या हाताची पोझिशन शेवटच्या एक्सरसाइजपर्यंत हीच राहणार आहे, बदलणार आहे ती डाव्या हाताची पोझिशन. त्यामुळे पहिला एक्सरसाइज आहे त्यात उजवा हात इथे, दुसरा हात डावा हात आज्ञाचक्रावर, ही सगळी बोटं आपली आज्ञाचक्रावर, असं 1.5 ते 2 मिनटं बसायचे. दुसरा एक्सरसाइज असा आहे की हा हात असाच उजवा, डाव्या हाताची बोटं आपल्या नाकपुडीवर ठेवायची आहेत. यानी काय होतं तर आपला इनहेल एक्झेल याला आपल्याला मदत होते. तसंच रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स जे आपले असतात त्यांचं काम सुधारायला यांनी मदत होते. इथेही आपल्याला 1.5 ते 2 मिनटं ठेवायचे आहे. डोळे बंद मिटायचे आहेत, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. उजवा हात आपल्या टाळूवर आणि डावा हात नाकपुडीच्या टोकावर, नाकाच्या टोकावर. अशा तऱ्हेने आपण हे 1.5 ते 2 मिनटं ध्यान लावून बसल्यासारखं बसायचंय. तिसरा जो एक्सरसाइज आहे याच्यात थोडंसं विषयांतर करते. लिम्फॅटिक ड्रेनेज सिस्टीमवर पण काहींनी विचारलं होतं. हा जो तिसरा आहे त्याचाही त्याला फायदा होतो, पण त्याच्यासाठीचा एक साधा सोपा उपाय सांगते की ही जी आपली कॉलर बोन्स असतात इथे हे जर गोल गोल असं हे जर केलं तर आपल्या लिम्फॅटिक ड्रेनेजसाठी, म्हणजे जे आपलं टॉक्झिन शरीरात साठलेले असतात त्यांच्या याच्यासाठी निचऱ्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. त्या व्यतिरिक्त लिम्फॅटिक ड्रेनेजसाठी काही मुद्रा मी घेतलेल्या आहेत. ज्यांनी ते एपिसोड्स बघितले नसेल त्यांनी ते मुद्रांचे सगळेच एपिसोड बघा, कारण प्रत्येक मुद्रा अनेक कामांसाठी उपयोगाची आहे. आता आजच्या विषयाकडे वळूया. तिसरा जो एक्सरसाइज आहे त्यातही हात हा उजवा थ्रूआउट इथेच ठेवायचा आहे. हा जो हात आहे तो स्टर्नम म्हणजे छातीच्या मध्यभागी इथे जे हाड आहे तिथे तो हात ठेवायचा आहे. बोटं अशी जुळलेली, तो हात इथे ठेवायचा आहे. त्याच्या पोझिशनवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की लंग, हार्ट, इनहेल एक्झेल, श्वासोश्वास, श्वसन संस्था, हृदय आणि रक्ताभिसरणाची संस्था हे सगळं इथून मजबूत व्हायला मदत होते. तिथेही असंच बसायचं आहे. 1.5 ते 2 मिनटं ही बोटं इथेच ठेवायची आहेत आणि असं शांतपणे बसायचं आहे. त्यामुळे छातीच्या पोकळीत जेवढे अवयव येतात ते मजबूत व्हायला यांनी मदत होते.
चौथा जो एक्सरसाइज आहे तो आपला डायफ्रॅम, छातीच्या आणि पोटाच्या मधला जो भाग आहे, हे हाड जिथे आपलं इथे संपतं तिथे तो ठेवायचा आहे. मी उभं राहून दाखवते, इथे तो हे बोटं ठेवायची आहेत, ते स्टर्नमचा एंड येतो तिथे, त्या हाडाचा तो एंड येतो तिथे ते ठेवायचं आहे. त्यामुळे हा तिसरा एक्सरसाइज झाला. चौथा एक्सरसाइज इथे ठेवायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की हा सोलर प्लेक्स, मणिपूर चक्राची ही जागा आहे. मी मणिपूर चक्र जिथे जिथे जेव्हा घेतलं, ज्या ज्या मुद्रेमध्ये ह्याच्याशी संबंध होता मणिपूर चक्राचा, त्या त्या वेळेला मी सांगितलं की पचन संस्था सुधारणं, पोटाच्या पोकळीत येणारे सगळेच पाचक अवयव त्यांचं कामकाज सुधारणं, याच्यासाठी याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर पोट आणि कंबर, म्हणजे अनेकदा आपण खूप हेवी जेवलं तरी पोटात डिस्कम्फर्ट होतो, गॅसेस ॲसिडिटीचा त्रास तर बहुतेकांना असतो. या सगळ्यासाठी आणि कंबर धरली असेल किंवा कमरेवर जास्त फॅट साठली असेल, या सगळ्यासाठी म्हणजे कंबर आणि पोट याच्याचा आराम मिळावा यासाठी या उपायाचा फायदा होतो. इथेही बसायचं आहे असंच 1.5 ते 2 मिनिटं ही बोटं इथे असली पाहिजेत. पुढचा जो उपाय आहे, पुढचा एक्सरसाइज, त्याच्यात ही बोटं आपला जो प्रायव्हेट पार्टचं जे हाड असतं, प्युबिक बोन म्हणतात त्याला, तिथे ते ठेवायचं आहे आणि हा इथेच ठेवायचा आहे. त्याच्यात आपल्याला मानसिकदृष्ट्या जर विचार करायचा झाला तर let go करायला, एक्झेलसाठी त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो. पोटाच्या पोकळीतले सगळेच अवयव, टॉक्झिन्स बाहेर टाकणं, आपल्या दृष्टीने तिथे आपला अपानवायू येतो. अपानवायू पोटाच्या खालच्या पोकळीतच काम करत असतो. त्याच्याहीसाठी म्हणजे आपल्या भाषेत समजण्यासाठी मी सांगते, त्यांच्याकडे अपानवायू वगैरे ही पद्धत नाही किंवा अशी त्यांची काही धारणा नाही. आपल्याला समजण्यासाठी ते तिथे ठेवल्यानंतर आपल्याला एक्झेल, let go करणं, पोटात पायाकडचं जे रक्ताभिसरण आहे ते नीट होणं, या सगळ्यासाठी आपल्याला त्याच्यातनं मदत होते. मानसिकदृष्ट्या let go करण्यासाठी मदत होते. मनात साचलेला कचरा बाहेर टाकायला त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि जो शेवटचा उपाय आहे, शेवटचा जो एक्सरसाइज आहे, त्याच्यात हा जो हात आहे तो काढायचा आणि खाली माकड हाडाच्या खाली सीटबोन जे आपला आहे तिथे तो ठेवायचा आहे. डावा हात जिथे आपल्या प्रायव्हेट पार्टचं जे हाड आहे प्युबिक बोन तिथे जो ठेवला आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि डावा हात मात्र माकड हाडाच्या खाली ठेवायचा आहे. आधीच्या एक्सरसाइजमध्ये म्हणजे जेव्हा हात इथे होता आणि डावा हात प्युबिक बोनवर आहे आपला, त्यावेळेला एक्झेलसाठी मदत होते. हे असं केल्याने आपल्याला, कारण आपण श्वास ह्या पद्धतीमध्ये माकड हाडापासून वरती भरून घेतो इथपर्यंत, टाळूपर्यंत, त्यामुळे हा हात इथे ठेवल्यावर आपल्याला इनहेलसाठी प्युअर एनर्जी भरून घ्यायला आपल्याला मदत होते. पुढचा हात जो आहे तो प्युबिक बोनपाशीच आहे, आपल्या प्रायव्हेट पार्टचं जे हाड असतं तिथेच आहे, त्याच्यामुळे इनहेल आणि एक्झेल ही दोन्ही फंक्शन सुधारायला यांनी आपल्याला मदत होते.
पायाकडचा जो रक्तप्रवाह आहे तो सुधारायला ह्यानी मदत होते. <coughs> सॉरी. आणि त्याच्यामुळे आपल्याला जर पायात क्रॅम्प्स येत असतील, पायात ताकद नसेल, पायात सतत गोळे येत असतील, पाय सुजलेले असतील, तर या सगळ्या व्याधींवर त्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. तर असे साधे सोपे 5-6 उपाय आहेत, हे रोज करायला पाहिजेत असे उपाय आहेत आणि ते कठीण काहीच नाही आहे. फक्त कठीण असं वाटू शकतं, ज्यांना ताकद नाही त्यांना उजव्या हाताचं असं हे जर केलं तर रग लागू शकते, तेवढ्यापुरता हात काढून हे करायचा, झटकायचा आणि पुन्हा ठेवून द्यायचा. बाकी ती प्रोसेस तशीच चालू ठेवायची. शरीर आणि मनाची टोटल हार्मनी, त्यांच्यामध्ये टोटल सुसंवाद व्हायला हवा असेल, प्राणशक्तीचा प्रवाह सगळ्या शरीरभर फिरून शरीरात एक चैतन्य, शरीराची रोगप्रतिकार क्षमता चांगली असणं असं व्हायला हवं असेल तरीसुद्धा या उपायांचा त्याला फायदा होतो. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी तुमच्या भेटीला येत राहणार आहे. पुढचा एपिसोड नवीन वर्षाचा पहिला एपिसोड असेल. त्या आठवड्यात आणखीही काही घोषणा मी करीन, कारण पुढच्या आठवड्यात नवीन बरंच काही योजलं आहे. इतर भाषांमध्ये ULTIMATE आरोग्य न्यायचं चाललंय, मेंबरशिप सुरू करते आहे मी, ज्याचे अनेक फायदे मी तुम्हाला देऊ इच्छिते. त्याच्यामुळे हे चॅनल बघत राहा, लाईक, शेअर आणि कृपया सबस्क्राईब करा आणि ह्याचा लाभ तुम्ही घेत राहा आणि तुमचे अनुभव मला कळवत राहा. 31 डिसेंबर आणि नववर्ष हे दोन्ही आपले अत्यंत आनंदात जावो. नववर्षाचा स्वागताच्या मी शुभेच्छा देते. ते वर्ष ULTIMATE आरोग्याचं जावं अशी प्रार्थना करते आणि तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.